आता सविस्तर वृत्त. Yavatmal शहरात चोरीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. अवधूतवाडी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोरट्यांनी रोख रक्कम आणि मौल्यवान वस्तू पळवून नेल्या. या घटनानंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शहरातील वडगाव रोडवरील स्वप्ननगरी परिसरात एका अज्ञात चोरट्यानं बंद घराचं कुलूप तोडून कपाटात ठेवलेले 10,000 रुपये रोख चोरून नेले. या घटनेनंतर पीडित अक्षय रणदिवे यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. चोरीची दुसरी घटना प्रवीणनगर परिसरात भाड्याच्या घरात राहणारे अनिल बनसोड यांच्या घरात घडली. यावेळी पीडितेनं घराला कुलूप लावलं होतं आणि ती काही कामात व्यस्त होती. जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना आढळलं की त्यांच्या घराचं कुलूप तुटलंय. या घटनेत घरात ठेवलेले मोबाईल फोन आणि रोख रक्कम असे सुमारे 8,000 रुपयांचे सामान चोरीला गेले. तिसरी घटना Yavatmal बस स्थानक बसमध्ये चढताना घडली. बसमध्ये चढत असताना एका अज्ञात चोरानं तरुणाच्या खिशातून मोबाईल चोरून नेला. पीडित निलेश पाखरणे यांनी याबाबत अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. शहरात चोरीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे.